भंडारी स्पेशल मेथी आणि सुके बोंबलाची भाजी ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमची भंडारी स्पेशल अगदी साधी सोपी परंतु तितकीच चविष्ट अशी रेसिपी दाखवणार आहे. ती म्हणजे सुका बोंबील आणि मेथीची भाजी. अतिशय चविष्ट लागते. ज्यांना सुका बोंबील आवडतो त्यांनी ही भाजी एकदा नक्की ट्राय करावी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
तर आपण आज मेथी आणि सुके बोंबलाची भाजी करतोय. त्यासाठी मी एक मोठी जुडी मोठी मेथी घेतलेली आहे. ह्या भाजीसाठी शक्यतो मोठी मेथीच वापरायची आहे. तसेच मी 10 ते 12 मध्यम आकाराचे सुके बोंबील घेतलेले आहेत. खूप जाड किंवा खूप बारीक सुके बोंबील न घेता मध्यम आकाराचेच घ्यायचे आहेत. आता मी ह्या बोंबलाचे छोटे तुकडे करून घेणार आहे. तसेच मेथीसुद्धा निवडून घेणार आहे.
तर हे बघा, मेथी मी छान निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चाळणीत काढून ठेवलेली आहे, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. त्यानंतर मी ती बारीक चिरून घेणार आहे. त्याचप्रमाणे मी सुका बोंबीलसुद्धा तुकडे करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मी एका बोंबलाचे साधारण 3 तुकडे केलेले आहेत. तुम्हाला जशी साईज हवी त्यानुसार अजून छोटे केले तरी चालणार आहेत. त्यानंतर आता ह्यामध्ये मी साधं पाणी घालणार आहे.
बोंबील स्वच्छ धुवून ह्यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे. आता आपण हे 10 ते 15 मिनिटं ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत.
तर हे बघा, मी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर सुका बोंबील मी पाण्यातून काढून घेतलेला आहे.
10 ते 15 मिनिटांपेक्षा जास्त सुका बोंबील भिजवायचा नाहीये हे लक्षात घ्या, नाहीतर तो जास्त मऊ होईल आणि त्याचा लगदा होईल.
आता आपण भाजीसाठी लागणारं इतर साहित्य पाहूया. तर आपण ह्या भाजीला थोडा जास्त कांदा वापरणार आहोत. तर 3 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, कारण आपली मेथी जास्त आहे. मी एक जोडी एवढी मेथी घेतलेली आहे आणि 10 ते 15 बोंबील घेतलेले आहे. तर तेवढ्या भाजीसाठी मध्यम आकाराचे 3 कांदे आपल्याला लागणार आहेत. जर मोठे असतील तर 2 कांदे पुरेसे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक मोठा चमचा एवढा ओला नारळ लागणार आहे. थोडीशी मूठभर कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. 2 मोठ्या मिरच्या असे मी मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही लहान तुकडे सुद्धा करून घेऊ शकता. हे बाजूला काढता यावेत म्हणून मी मोठे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर 8 ते 10 कळ्या लसूण मी असा जाडसर ठेचून घेतलेला आहे.
तसेच फोडणीसाठी मी एक छोटा चमचा राई घेतलेला आहे, एक छोटा चमचा जिरं घेतलेला आहे. राई आणि जिऱ्याची फोडणी देणं हे ऑप्शनल आहे, कारण आपण लसूणसुद्धा फोडणीला घालणार आहोत. तर तुम्हाला नको असेल तर तुम्ही राई आणि जिरं स्किप करू शकता किंवा नुसती जिऱ्याची फोडणीसुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा हळद लागणार आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर घेतलेली आहे. मेथीची भाजी आहे त्यामुळे आम्ही साखर थोडीशी घालतो, जर तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपण भाजी करायला सुरुवात करणार आहोत. मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 2 ते 2.5 पळ्या एवढं तेल घालणार आहे. तेल थोडंसं जास्त ह्या भाजीला असलं तर भाजी छान चमचमीत होते. तेल आता तापलेलं आहे, मी गॅस कमी केलेला आहे. सगळ्यात पहिले आपण राई घालूया. राई चांगली तडतडायला लागल्यानंतर आपण जिरं घालूया आणि लगेच लसूण सुद्धा घालूया. थोडंसं परतून घेऊया. हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. थोडंसं परतल्यानंतर कांदा घालूया. कांदा घातल्यानंतर थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा मऊ झालेला आहे, आपण हळद घालूया. हळद घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर लगेचच आपण मेथी आणि सुका बोंबील दोन्हीही घालून घेणार आहोत, कारण दोन्हीही शिजायला साधारण सारखाच वेळ लागतो. चांगलं मिक्स करून घेऊया. आता झाकण देऊन 1-2 मिनिटं वाफ काढून घेऊया. आता 2 मिनिटं झालेले आहेत आणि हे बघा छान वाफ सुद्धा आलेली आहे. एकदा परतून घेऊया. रंग बघा भाजीचा किती छान आलेला आहे आणि तितकाच छान सुगंध सुद्धा येत आहे. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे आणि ओला नारळ घालणार आहे. तुम्ही जर ओला नारळ नसतील खात तर तुम्ही स्किप करू शकता, परंतु आम्ही ह्याच्यामध्ये ओला नारळ घालतो. पालेभाजी, साधी मेथीची भाजी, कोणतीही भाजी असली तर त्याच्यामध्ये ओला नारळ घातल्यामुळे त्या भाजीला खूप छान चव येते.
आता पुन्हा 1 मिनिटभर आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊया.
तर अजून 1 मिनिट आपण वाफ काढून घेतलेली आहे.
ही भाजी शिजायला फार वेळ लागत नाही. आता आपण शेवटी ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, कारण पालेभाजी ही आपल्याला आधी जास्त वाटते परंतु शिजल्यानंतर ती अगदी कमी होते. तसेच सुके बोंबलामध्ये सुद्धा थोडासा खारटपणा असतो, त्यामुळे मीठ शेवटी आणि थोडं कमी प्रमाणात घालायचं आहे. त्याचबरोबर आपण साखर सुद्धा घालून घेणार आहोत. साखर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑप्शनल आहे, परंतु घातली तर भाजीची चव बॅलन्स होते, कारण मेथी ही थोडीशी कडवट असते. गरम मसाला घालूया आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आता झाकण देऊन आपण एक 5 मिनिटं मंद गॅसवरती ही भाजी छान शिजवून घेणार आहोत. अधूनमधून चमचा फिरवायचा आहे, म्हणजे खाली लागायला नको. तर अजून 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. मेथी शिजायला तर वेळ लागत नाही आणि बोंबील सुद्धा छान मऊ झालेला आहे. बघा, अगदी छान शिजलेला आहे. आपण भिजवून घेतल्यामुळे तो अगदी लगेच शिजतो, त्यामुळे छोटे बोंबील असतील तर खूप जास्त वेळ भिजवू नका, नाहीतर त्याचा लगदा होऊन जाईल. आता आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. तर मेथी आणि सुके बोंबलाची भाजी तयार आहे. प्रत्येकाकडे एखादी रेसिपी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आमच्या इथे सुद्धा प्रत्येक गावामध्ये एखादी रेसिपी ही वेगवेगळ्या पद्धतीने किंवा थोड्याफार फरकाने बनवली जाते. तर आमच्याकडे मेथी आणि सुके बोंबलाची भाजी ह्या पद्धतीने बनवली जाते आणि ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला अप्रतिम लागते. आमच्या सासूबाई ज्या पद्धतीने ही भाजी बनवायच्या त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा आणि मला कमेंट करून सुद्धा सांगा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.